चांगला चेंडू आहे, खोलवर टप्प्याचा चेंडू आहे, सरळ बॅटने खेळला, एक धाव पूर्ण केले, मैदानी फटका सजवला होता. फेकी चांगली आहे. इथे पहा बॅकअप आहे निश्चित, कोणत्याही प्रकारचं नुकसान जास्त होणार नाहीये. दोन धावा या चेंडूवरती मिळतील. दोन धावांच्या मदतीने धावसंख्या पुढे सरकेल, जाऊन पोहोचेल अठ्ठावीस या आकड्यावरती. किती टार्गेट असेल पाली उपालेवाडी संघाच्या टीम मीटिंगमध्ये त्यांनी किती आकडा ठरवलाय हे सुद्धा आपण पाहणं खूप गरजेचं आहे. निश्चित जो काही ठरवला असेल तिथपर्यंत ते पोहोचणार का हे सुद्धा महत्त्वाचं आहे. Right up over the wicket, वेगवान चेंडू आहे, चेंडू चालला लॉंग स्टॉपच्या क्षेत्रामध्ये, सर्कलमधून खेळाडू बाहेर जातोय, सीमा रिक्षाच्या दिशेने चाललेला हा चेंडू सीमा क्षेत्र पार केलाय. हा चेंडू चार धावांसाठी. पंचांचा इशारा सुद्धा आपण निश्चित घेतोय. पंच वाईड असल्याची खूण करतायत, परंतु रिप्ले सुद्धा त्यांनी घेतलाय. तिसऱ्या पंचांना इथे यावं लागेल, तिसरं पंच ऍक्शनमध्ये येतील. वाईडसाठी पंचांनी हा निर्णय रेफर केलाय. चेंडू निश्चित सीमारेषा पार झालाय, चार धावा तर मिळाल्यात, परंतु हा वाईड आहे की हा चेंडू चांगला आहे हे पाहण्याची जबाबदारी आता तिसऱ्या पंचांकडे आहे. पंच वैभव utekar आपण पाहतोय मैदानामध्ये, तर दुसऱ्या बाजूला स्क्वेअर लेग पंचांच्या भूमिकेमध्ये.
हॅलो, रिव्ह्यूमुळे थोडा अडथळा येतोय, घेत घेता येऊ शकत नाही. मैदानावरतील पंचांनीच तो निर्णय द्यायचा आहे आणि तो अंतिम मानायचा आहे.
चालू असलेला मॅच मित्रांनो, वावे गावठण विरुद्ध पाली उपालेवाडी. निश्चित पंचांचा निर्णय येतोय.
पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. धन्यवाद.
यस, हा योग्य चेंडू आहे. पंच वैभव utekar यांच्या मार्फत तसा निर्णय घेण्यात आलाय, तसा इशारा सुद्धा आम्हाला कळवण्यात आलाय. या चेंडूवरती चार धावा मिळतील. गोलंदाज प्रशांत पुन्हा एकदा तयार होईल. अंतिम षटकामध्ये तो आहे. चेंडूला आपटलाय, आखूड टप्प्याचा चेंडू आहे. यावेळी मात्र उजव्या एस टीच्या बाहेर वाईटचा इशारा. यावेळी मात्र एक्स्ट्राच्या स्वरूपात धावा मिळतील पाली उपालेवाडी संघाला. धावफलक आपण पाहिलं तर धावफलक पहा जाऊन पोहोचलाय तीस या आकड्यावरती, तेहतीस या आकड्यावरती. निश्चितच चांगली धावसंख्या उभारले, सन्मानजनक धावसंख्या उभारले. आता दुसऱ्या डावामध्ये आपण निश्चितच संघर्ष पाहू शकतोय. प्रशांत तयार, right up over the wicket. यावेळी पहा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, चेंडू जाऊन आदळलाय सरळ पॅडवरती. गोलंदाज नाराज नसणार आहे, गोलंदाज खुश आहे, फलंदाज मात्र नाराज असतील. शेवटचं षटक आहे, शेवटच्या षटकामध्ये जास्तीची धावा गोळा त्याला त्यांना करायच्या आहेत. या चेंडूवरती मात्र फक्त एकच धाव मिळाली. एका धावेच्या मदतीने धावसंख्या जाईल चौतीस या आकड्यावरती. शेवटच्या षटकामधले काही चेंडू शिल्लक आहेत. मला वाटतं आमचे स्कोरर आमच्या माहिती माहिती पोहोचवत आहेत. एकच चेंडू शिल्लक आहे.